मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मुलुख मैदानी तोफ, विधानसभेमध्ये गरीब कष्टकऱ्यांचा आवाज बुलंद करणारे, चार वेळेला आमदारकीची भूमिका बजावणारे, सोलापूर शहरामध्ये तीस हजार ग्राम गरिबांना घरं बांधून देणारे कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पोलिट ब्युरो आणि केंद्रीय कमिटीचे समन्वयक कॉम्रेड प्रकाश करात, पोलिट ब्युरोचे मेंबर कॉम्रेड निलोफर बसू, पोलिट ब्युरोचे मेंबर डॉक्टर अशोक ढवळे, राज्याचे सेक्रेटरी उदयनाथ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, डेलिगेट्स, लढाऊ बंधू आणि भगिनींनो, काल भयानक घटना पुण्या शहरामध्ये घडलेली आहे. दुर्दैवाने ती बस सोलापूर आणि स्वारगेट ही बस होती. एक नर्स सव्वीस वर्षाची पहाटे पाच वाजता फलटणला जाण्याकरता ती स्वारगेटवर येते. मी अनेकदा स्वारगेटमध्ये गेलो, एस टी मधून मी अनेकदा प्रवास केलेला आहे. पहाटे साडेपाच वाजता सगळे लोक असताना, सुरक्षा रक्षक असताना, एसटीचे सगळे अधिकारी असताना एका बहिणीची इज्जत त्या बसमध्ये लुटलं गेलं, बलात्कार झाला. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमची जबाबदारी आहे. या सभेतून तुम्हाला मी मागणी मागत आहे, तुम्ही गृहमंत्री म्हणून लायक नाही आहात. तुम्ही ताबडतोबीनं गृहमंत्री पद आणि मुख्यमंत्री सोडा, ही आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मागणी आहे. आज रोज तासाला चार महिलावर बलात्कार, पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार, हे देश लाडली बहिणा म्हणून सरकारच्या तिजोरीमधून कोट्यावधी रुपये वाटला, सत्तेवर येऊन बसला. याद रखा, संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तुम्हाला सोडणार नाही. मी देशाच्या पंतप्रधानाला त्यांच्या समोर पंच्याहत्तर लाख माणसं रिटायर झालेले आहेत, महिन्याला हजार रुपये पेन्शन मिळत नाही, टाचा घासून दर महिन्याला पाच हजार माणसं मरू लागलेले आहेत. प्रायव्हेट फंडच्या तिजोरीमध्ये साडेतीन लाख कोटी रुपये पडलेले आहेत. कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट आला तरी सरकार आमचं नऊ दहा हजार रुपये पेन्शन करायला तयार नाही आहे. माणसं मरू द्या, स्मशानात जाऊ द्या. कोरोनामध्ये बघितलं नाही मी, दरवाजे बंद, रस्ते बंद, गल्ली बंद, सगळं बंद. माणसं पटापट मरत होते आणि त्यावेळेला आमचे पंतप्रधान म्हणतात, घंटी वाजवा. आज आम्ही सोलापूर शहरामध्ये असंघटित कामगाराकरता तीस हजार घर आम्ही करू लागलेला आहे. अनेक लोकांनी अडचण आणल्या. या देशामधला काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, या सगळ्यांनी आम्हाला अडचणी निर्माण केले, पण आम्ही हजारो लोकांना घेऊन दहा वर्ष संघर्ष केला. आज एक नवीन शहर मी सोलापूर शहरामध्ये उभं करत आहे. तीस हजार लोकांना फक्त अडीच लाख रुपयामध्ये आम्ही घर देण्याचा प्रयत्न करू लागलोय. आरसीसीच भारतात कुठेही कोणाचीही ताकद झाली नाही, पण पक्षाने आम्हाला शिकवलं, लोक आपल्या बरोबर येतात, हजारो माणसं येतात, पन्नास पन्नास हजारचे मोर्चे काढले. त्या लोकांना राजकीय दृष्ट्या आम्ही परिपक्व केलं नाही. पाऊस जसं आलं तसं पाणी वाहून जातं, तसं लोक निघून जातात. म्हणून आपल्या पुढं आत्मचिंतन महाराष्ट्रामध्ये, या सेलूमध्ये, हे महाराष्ट्र आहे, हे छत्रपती शिवरायचं राज्य आहे, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरची घटना आहे. रोज या ठिकाणी गुंडगिरी होत आहे. मी अजूनही मुख्यमंत्र्याला विचारतो, दुर्दैवाने मी विधानसभेत नाही, नसेल त्या मुख्यमंत्र्याला ते शब्द उच्चारण्याची सुद्धा हिंमत झाली नसते. हा सोमनाथ सूर्यवंशी पोलिसांनी लकाममध्ये इतका मारलं, जनावराला मारल्यासारखं मारलं. आणि आमचे मुख्यमंत्री म्हणतात पोलिसाच्या मारामुळं मेलं नाही.
हा काय प्रकार आहे? सिव्हिल सर्जन म्हणतो इतक्या मारा पडलेल्या आहेत, म्हणून आपल्या पुढं संकट फार वाढलेला. एका बाजूला महाकुंभ दाखवू लागलेत आपल्याला, नावाने जय श्रीराम म्हणू लागलेला, दुसऱ्या बाजूला बेकारी आणि महागाईचा प्रचंड लोंढा आहे आणि तिसऱ्या बाजूला अदानी अंबानीचं राज्य आहे. म्हणून आपल्याला लढावं लागणार.